उन्हाळा सुरू होताच घराघरांमध्ये ताई माई अक्कांची वाळवणाला सुरुवात होते. म्हणजे हे सगळे पारंपरिक वर्षभर टिकणारे पदार्थ आपण सगळेच घरामध्ये तयार करत असतो. थोडासा वेळ देऊन असे हे साठवणीचे पारंपरिक पदार्थ जर एकदाच बनवून ठेवले की अगदी वर्षभर तुम्हाला हे वापरता येतात. उन्हाळ्यात भाज्या महाग होतात आणि पावसाळ्यात भाज्या आपल्याला मिळत नाही. मग अशा वेळेस हे पारंपरिक वाळवणाचे पदार्थच आपल्याला उपयोगी येतात. मग हा वारसा आपण सुद्धा कायम ठेवणार आहोत. तर आजचा आपला वाळवणाचा पहिला पदार्थ आहे तो म्हणजे अगदी वर्षभर टिकणारा आणि अर्धा किलोच्या अचूक प्रमाणात आज आपण मिश्र डाळीचे सांडगे बघणार आहोत. असे सांडगे तुम्ही एकदा जर बनवून ठेवले की अगदी वर्षभर तुम्हाला हे वापरता येतील. बऱ्याच जणांना सांडगे बनवायला आवडतात पण हात झोंबतात, हाताची जळजळ होते. तर आज मी तुमच्यासाठी दुधाच्या पिशवीने अगदी दहा पंधरा मिनिटात अर्धा किलोचे सांडगे कसे घालायचे ते सुद्धा शेअर केलेलं आहे. म्हणून व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या या पारंपरिक रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही जर पहिल्यांदा सांडगे बनवत असाल, तुम्ही बॅचलर असाल, सांडगे बनवण्याची तुम्हाला इच्छा असेल तर घरातल्या एखाद्या कोणत्याही वाटीचं किंवा मेजरिंग कपाचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे. तर इथे आपण प्रमाण अगदी अचूक दिलेलं आहे. अर्धा किलोच्या अचूक प्रमाणात आज आपण मिश्र डाळीचे सांडगे बनवणार आहोत. तर या मेजरिंग कपने मी घेतलेल्या सगळ्या डाळी मोजून घेतलेल्या आहे. व्यवस्थित तुम्हाला कपाचं आणि ग्रामचं प्रमाण देते आहे. सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात महत्त्वाची सांडगे बनवण्यासाठी गोष्ट ती म्हणजे आपण इथे एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात मटकीची डाळ घेतलेली आहे. मटकीची डाळ तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज उपलब्ध होते. तर अशी ही उडीद डाळीप्रमाणे आपल्याला ही मटकीची डाळ उपलब्ध होते. काही कारणास्तव तुम्हाला ही मटकीची डाळ जर उपलब्ध नसेल तर घरामध्ये जी मटकी असते ना ती सुद्धा तुम्ही इथे एक कप भर वापरू शकता. मटकीच्या डाळीमुळे तुमचे हे सांडगे मस्त चवीचे तयार होतात. मटकी वापरली तरी सुद्धा चालू शकेल. तर इथे आपण एक कप भर किंवा दोनशे ग्राम प्रमाणात मटकीची डाळ घेतलेली आहे. सारख्याच कपने अर्धा कप किंवा शंभर ग्राम प्रमाणात इथे आपण चणा डाळ घेतलेली आहे किंवा ज्याला आपण हरभरा डाळ सुद्धा म्हणू शकतो. सेम कपने अर्धा कप आणि शंभर ग्राम प्रमाणात इथे आपण मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाची डाळ पचायला हलकी फुलकी असते. सारख्याच कपने इथे आपण पाव कप आणि पन्नास ग्राम प्रमाणात उडीद डाळ घेतलेली आहे. बऱ्याच ठिकाणी उडीद डाळ सांडग्यांमध्ये घातली जात नाही, पण उडीद डाळ घातल्यामुळे तुमचे सांडगे मस्त चवीचे तयार होतात. इथे आपण अशा या चार मिश्र डाळींचे सांडगे बनवणार आहोत. या सगळ्या मिश्र डाळी वजनी म्हणाल तर साधारणतः एक अर्धा किलो आहेत. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला जर अशा या चार मिश्र डाळीचे करायचे नसेल तर फक्त मुगाची किंवा फक्त उडदाची सुद्धा काही ठिकाणी सांडगे केले जातात. बनवण्याची पद्धत अगदी सारखीच आहे. सगळ्यात पहिल्यांदा डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. डाळी धुत असताना फार जास्त चोळायचं नाही, फक्त त्यावर जी पेस्टिसाइड्स किंवा पावडर लागलेली असते ती आपल्याला फक्त हलक्या फुलक्या हाताने अशी चोळून चोळून काढून टाकायची आहे.
तर अशा या डाळी आपण साधारणतः एक तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि झाकण लावून साधारणतः अर्धा तासासाठी आपल्याला ही डाळी भिजत ठेवायचं आहे. सांडग्यांसाठी डाळी खूप जास्त भिजवावे लागत नाही, पण तुम्हाला जर सकाळी बनवायचं असेल तर तुम्ही रात्री जरी डाळी भिजत घातल्या तरी सुद्धा चालू शकेल. आपण इथे सकाळी नऊ वाजता डाळी भिजत घातलेल्या होत्या आणि आता साडेनऊ वाजलेले आहेत, म्हणजे अर्धा तास आपण या डाळी छान भिजवून घेतलेल्या आहे. तर भिजलेल्या डाळी एखाद्या चाळणीवर किंवा गाळणीवर असं आपल्याला निथळ ठेवायचं आहे. खूप जास्त वेळ आपण यामध्ये ठेवायचं नाही, कारण डाळीमध्ये थोडासा पाण्याचा अंश असावा, म्हणजे डाळ मिक्सरला तुम्हाला व्यवस्थित वाटता येते. अगदीच कोरडी किंवा सुकी जर करून ठेवली की अजिबात तुम्हाला ही वाटता येणार नाही. तर इथे आपण कोरडा स्वच्छ मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. निथळून घेतलेली थोडी थोडी डाळ घालणार आहोत. साधारणतः एक तीन ते चार पळ्या घातलेल्या आहेत. तर या डाळी वाटतानाच यामध्ये एक पन्नास ग्राम प्रमाणात सोलून लसूण घेतलेला आहे. सोबतच इथे आपण दोन चमचे जिरं घेतलेलं आहे आणि एक चमचाभर आपण इथे ओवा घेणार आहोत. डाळी तशा पचायला जड असतात, ओवा घातल्यामुळे त्या हलक्या होतात. आता हे अजिबात यामध्ये पाणी न घालता आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. लक्षात असू द्या, या डाळी आपल्याला अजिबात पाणी न घालताच वाटून घ्यायचं आहे, तरच तुमचे हे सांडगे परफेक्ट तयार होतील. तर असं हे आपण छान दळून घेतलेलं आहे आणि दळत असताना अगदीच बारीक न करता थोडंसं मोठं भरड राहिली तरीसुद्धा चालू शकेल. तर अगदी सारख्याच पद्धतीने उरलेल्या सगळ्या डाळी अशा आपण छान याची भरड करून घेतलेली आहे. हातावर घेतलं की तुम्ही बघू शकता असा हा घट्टसर गोळा तुम्हाला इथे लागला पाहिजे. एक महत्त्वाची अशी गोष्ट सांगेन, मिक्सरला जर तुमच्या डाळी अशा बारीक वाटता येत नसेल, थोडंसं पाणी जर घालावं लागलं आणि हे तुमचं मिश्रपीठ थोडंसं पातळ झालं तर अजिबात घाबरायचं नाही. यामध्ये तुम्हाला गरजेपुरतं किंवा अर्धा एक कप मूग डाळीचं पीठ किंवा बेसन पीठ घालून हे पीठ थोडंसं घट्टसर करता येईल. तर असं हे पीठ आपण घट्ट करून घेतलेलं आहे, अजिबात पाण्याचा उपयोग न करता व्यवस्थित सांडगे आपल्याला घालता येतील इतपत चांगलं घट्ट पीठ आपलं हे झालेलं आहे. इथे आपण अर्धा चमचा हिंग पूड घेतलेली आहे. हिंग जरूर घालायचे कारण डाळी पचायला जड असतात, हलक्या होण्यासाठी हिंग आपल्याला पचायला मदत करतं. इथे आपण अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. तुमच्याकडे जर ओली हळद असेल ना तर छोटे छोटे तुकडे करून साधारणतः दोन ते तीन इंच तुम्हाला डाळींबरोबर वाटून घेता येईल. एक मोठा चमचा किंवा आवडीप्रमाणे इथे आपल्याला तिखट घालायचं आहे आणि अर्धा चमचा आपण इथे धने जिरे पूड घेतलेली आहे. सोबतच सारख्याच वाटीने इथे आपण अर्धी वाटी अगदी बारीक बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर न घालता सुद्धा तुम्हाला हे सांडगे तयार करता येतील, पण कोथिंबीर घातल्यामुळे सांडग्यांना चव अगदी छान येते. नुसतेच भाजून खाल्ले तरी अगदी मस्त लागतात. सोबतच चवीपुरतं मीठ घालणार आहोत, म्हणजे सांडग्यांना पुरेल इतकं अर्धा चमचा आपण मीठ घेतलेलं आहे. भाजी बनवताना सुद्धा आपण थोडंसं मीठ घालतो, त्यानुसार तुम्हाला यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हे सगळे मसाले या डाळींमध्ये असे छान आपण मळून घेणार आहोत.
डाळींमध्ये मसाले एकजीव करत असताना जर असं वाटत असेल हात झोंबतोय मसाल्यांमुळे, तर हाताला तुम्ही थोडंसं तेल लावून घेऊ शकता आणि असं हे छान पीठ एकत्र करून घेऊ शकता. बघू शकता भज्यांच्या पिठाच्या पेक्षा थोडंसं घट्टसर आपल्याला हे पीठ हवं आहे तरच तुम्हाला परफेक्ट असे सांडगे घालता येणार आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे जर तुमचं असं हे घट्ट पीठ झालं नसेल तर तुम्हाला बेसन किंवा मूग डाळीचं पीठ घालून असं हे पीठ छान घट्टसर करून घेता येईल. तर असं हे आपलं परफेक्ट अर्धा किलोचं पीठ व्यवस्थित सांडग्यांसाठी भिजवून तयार झालेलं आहे. अजिबात याला भिजत वगैरे ठेवण्याची गरज लागत नाही, पटकन आपण याचे सांडगे घालायला घेणार आहोत. सांडगे एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीवर घालू शकता किंवा अशा या स्वच्छ स्टीलच्या ताटावर घालू शकता. अजिबात तेल वगैरे लावून घेण्याची गरज लागत नाही. असेच सांडगे घातले तरी सुद्धा व्यवस्थित राहतात. तेलाचा उपयोग शक्यतो थोडासा कमी करायचा आहे, म्हणजे आपल्याला इथे सांडगे वर्षभर चांगले टिकून घेता येतील. महत्त्वाची अशी गोष्ट, पारंपरिक पद्धतीत हाताने सांडगे घातले जातात, पण सांडगे घालताना हात जर झोंबत असतील तर थोडंसं तुम्हाला इथे तेल लावून असे सांडगे घालता येतील, म्हणजे हात झोंबणार सुद्धा नाही आणि असे हे पारंपरिक पद्धतीत तुमच्या आवडीनुसार लहान मोठे सांडगे तुम्हाला असे तोडता येतील. ही झाली पारंपरिक पद्धत, म्हणजे जशी आपली आजी किंवा पणजी करायची अशी ती पद्धत झाली. आता दुसऱ्या पद्धतीत सांगते, म्हणजे आपल्या प्रत्येकाच्याच घरी रोजच्या रोज दूध येतं, ती ही दुधाची अर्धा लिटरची पिशवी घेतलेली आहे. अशी पिशवी स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची आहे. एका ग्लासमध्ये असं आपण हे घातलेलं आहे आणि गरजेपुरतं यामध्ये सांडग्यांचं पीठ घालणार आहोत आणि याची छान घट्टसर पुरचुंडी बांधून घेणार आहोत. व्यवस्थित पुरचुंडी बांधून घ्या, म्हणजे मागच्या बाजूने पीठ अजिबात बाहेर येऊ नये, तर अशी ही पीळ देऊन घट्टसर आपण करून घेतलंय. पुढच्या बाजूला छोटंसं छिद्र करून घेणार आहोत, म्हणजे इथून व्यवस्थित पीठ बाहेर पडू शकेल. असं हे आपलं झालेलं आहे आणि याने असे हे छोटे छोटे सांडगे तुम्हाला घालता येतील. बघा, अर्धा किलो सांडगे अगदी दहा पंधरा मिनिटात तुम्हाला व्यवस्थित घालता येतील. अगदी मुलांना जरी तुम्ही द्याल तर मुलं सुद्धा आवडीने करतील. व्यवस्थित तुम्हाला सांडगे जितके लहान मोठे लागत असेल त्यानुसार तुम्हाला हे सांडगे घालायचं आहे आणि अगदीच बारीक करायचं नाही. सांडगे थोडेसे मोठे घातले की सुकल्यानंतर ते अगदी आकसून छोटे छोटे होतात, त्यानुसार असे हे आपण सांडगे घातलेले आहेत. आणखीन एका दुसऱ्या पद्धतीत सांगते, तुम्हाला जर हाताने घालायचं नसेल, दुधाच्या पिशवीने घालायचं नसेल तर चकलीचा आपला सोऱ्या असतो की नाही, तर त्या चकलीच्या साच्यामध्ये आपल्याला असं हे पीठ भरून घ्यायचं आहे आणि चकलीप्रमाणे असं हे लांब आपल्याला घालायचं आहे आणि त्याचे सुरीने छोटे छोटे थोडंसं सुकल्यानंतर तुकडे करून घ्यायचे आहे, म्हणजे ते सुद्धा तुम्हाला करता येतील. तुम्हाला ज्या पद्धतीत आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे सांडगे करू शकता. मला तरी अशी ही हाताने पारंपरिक पद्धत खूप जास्त आवडते, म्हणजे उन्हाळ्याचे साठवणीचे पदार्थ करण्याची मजासुद्धा असते आणि आपली पारंपरिक पद्धतसुद्धा आपल्याला जपता येते. तुम्हाला जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने तुम्हाला हे सांडगे तयार करता येतील. तर असे हे दोन्ही ताटांमध्ये मी सांडगे घातलेले आहेत. तुमच्याकडे जर उन्हाची सोय नसेल तर अगदी पंख्याखाली दोन ते तीन दिवसात मस्त कुरकुरीत तुमचे सांडगे सुकून तयार होतात आणि उन्हाची सोय जर असेल तर अगदी दीड ते दोन दिवसात मस्त कडकडीत सांडगे तुमचे सुकून तयार होतात.
माझ्याकडे थोडीशी उन्हाची सोय आहे म्हणून मी खिडकीमध्येच असे हे सांडगे सुकून घेतलेत. संध्याकाळी बघितलं तसं हे छान मोकळे झालेले आहेत, बऱ्यापैकी हे सुकलेलं आहेत. तर असं हे संपूर्ण एका ताटामध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि आणखीन एका दिवसाचं ऊन देणार आहे. म्हणजे उन्हामध्ये मी साधारणतः दोन दिवस हे चांगले सुकवून घेतलेले आहे. असं हे छान कडकडीत मस्त सुकल्यानंतर मस्त कुरकुरीत तुमचे सांडगे तयार झालेले आहेत. पंख्याखाली जरी बनवताय तरी एक तीन ते चार दिवसात व्यवस्थित तुमचे सांडगे सुकून तयार होतील. मस्त कुरकुरीत आणि वर्ष दीड वर्ष टिकणारे मिश्र डाळीचे एकदम साधे सोपे आपले सांडगे तयार झालेले आहेत. तर अर्धा किलो डाळीचे साधारणतः एक सातशे ते साडेसातशे ग्राम वजनी आपले सांडगे तयार झालेले आहेत. असे हे सांडगे बनवून ठेवा आणि एखाद्या हवाबंद डब्यामध्ये किंवा एखाद्या पिशवीमध्ये भरून ठेवा. फक्त याला ओला हात किंवा ओलं भांडं लावायचं नाही, अगदी दीड वर्ष चांगले राहतात. नक्की करून पहा आणि कसं झालंय कमेंट करायला अजिबात विसरू नका. आवडली असेल तर नक्की लाईक करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.